आज ना मी माझ्या पद्धतीची पण पारंपरिक खीर बनवणार आहे. आमच्याकडे पित्र असले की गव्हाचीच खीर बनवली जाते. चला तर मग बनवूया. त्यासाठी इथे मी लापशी रवा घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीचा बारीक घ्यायचा. दुकानामध्ये लापशी रवा अगदी सहज उपलब्ध होतो. साखर, ड्रायफ्रूट्स, वेलची पूड. साखर टाकून वेलची बारीक करून घेतलेली आहे. इथे मी लापशी रवा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता एक कुकरमध्ये तूप टाकून घ्यायचे. तूप गरम झाले की त्यामध्ये लापशी रवा टाकून घ्यायचा आणि चांगले मिक्स करायचे. दोन मिनिटांसाठी मंद आचेवर असेच परतून घ्यायचा, म्हणजे खिरीला चांगली चव येईल आपल्या. त्याचा चिकटपणा जाऊपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झाले की चांगलं मिक्स करायचे. गुठळ्या अजिबात राहता कामा नये त्यात, त्यामुळे चांगले एकजीव करायचे. गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या आणि चांगले मिक्स करायचे. पाण्याचे प्रमाण रवा शिजेल इतपतच वापरायचे, त्यामुळे पाणी कमीच टाकायचे. चांगल्या गुठळ्या मोडल्या की हाय फ्लेमवरती कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढायच्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर इथे कुकर आता थंड झाला आहे. आपण बघूया. आपली लापशी चांगली शिजली आहे बघा, छान एकजीव झाली आहे. आता आपण त्यात दूध टाकून घेऊया. गॅस चालू करायचा आणि दूध टाकून घ्यायचे. आपल्याला हवे तितके आपण टाकू शकतो. मी इथे एक लिटर वापरत आहे. लागल्यास नंतर आपण थोडे थोडे करून टाकू शकतो. आता इथे पण आपण चांगल्या गुठळ्या मोडून घेणार आहोत. एकही गुठळी राहता कामा नये. आता त्यात साखर टाकून घ्यायची. जेवढा लापशी रवा घेतला होता आपण तेवढीच साखर वापरली इथे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता एक साईडला तोपर्यंत आपण एक कढईमध्ये तूप टाकून घेऊ. त्यात ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ आणि ते चांगले परतवून घेऊ. ड्रायफ्रूट्स खरपूस असे परतवून घ्यायचे, जेणेकरून खिरीला छान चव येईल. ते बघा, अशा पद्धतीने चांगले मिक्स करून एकसारखे परतवायचे. करपले नाही पाहिजे बिलकुल, नाहीतर खिरीची चव जाईल. आता आपण खिरीमध्ये मिक्स करून द्यायचे आणि पाच मिनिटासाठी खीर अशीच उकळवत ठेवून द्यायची.
बघा, आता पाच मिनिटानंतर थोडीशी आटायला सुरुवात झाली आहे खीर. आपण अजून पाच मिनिटासाठी ठेवून देऊ. आता पाच मिनिटानंतर आपण त्यात मीठ टाकून घेऊ, वेलची पूड टाकून घेऊ आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. कोणताही गोडाचा पदार्थ बनवत असल्यास त्यात थोडेसे मीठ टाकायचे चिमूटभर, म्हणजे पदार्थाला चांगली चव येते. बघा, आता आपली खीर छान झाली आहे, घट्टसर अशी मस्त. तुम्हीही तुमच्या घरी अशी गव्हाची खीर नक्की बनवून बघा. मला तर ही खीर खूप आवडते, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.